विविध मागण्यांसाठी कामगार संघटना महासंघाच्या वतीने गुरुवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
बांधकाम कामगारांना अनुदान मिळाले पाहिजे यांसह विविध प्रलंबित मागण्यांची पूर्तता केली जात नाही, यामुळे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्हा परिषद चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा अध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संच सेफ्टी किटचे वाटप सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बंद आहे. ते वाटप सुरू करावे या मागणीसाठी गेल्या आठ महिन्यांपासून कामगार संघटना महासंघाच्या वतीने कामगार मंत्री, प्रधान सचिव, आयुक्त सचिव यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे, मात्र तरीही दखल घेतली जात नाही. दरम्यान कामगारांना अनुदान मिळावे, नोंदणी अधिकारी यांनी कामगार असल्यासंदर्भात खातरजमा करावी, संयुक्त समिती स्थापना करावी, मूळ कामगारांना योजनांचा लाभ मिळावा या सर्व मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे, असेही यावेळी बशीर अहमद यांनी सांगितले.
अशा प्रकारची एक मागणी होती. गेल्या आठ महिन्यापासून राज्य शासनाने जे साहित्य, भांडे आणि सेप्टिक टँक सुरक्षित जे कामगारांचा सट असतो त्याचा वाटप देखील सात महिन्यापासून त्यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बंद ठेवलेलं आहे. या संदर्भात सोलापूरचे सहाय्यक आयुक्त, पुण्याचे अपर कामगार आयुक्त आणि राज्याचे कामगार आयुक्त पासून मंत्रालय आणि मिनिस्टर यांना आम्ही संपर्क साधला आणि त्यांना विचारलं की मिनिस्टर साहेबांनी सांगितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये साहित्याचं वाटप चालू आहे, सोलापूरमध्ये वेगळ्याने असं काय आदेश वगैरे देण्यात आलेला नाही. परंतु या ठिकाणी आठ महिने सात महिन्यापासून सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून वाटपाचं कामकाज बंद आहे आणि जे लेबर आहे ते रजिस्ट्रेशनसाठी अकरा तालुक्यातून या ठिकाणी गाडीचा खर्च करून एक वेळ यावं लागतं त्यांना कामाचा काढा करून, तर त्या ठिकाणी तालुका सुविधा केंद्र नेमण्यात आलेले आहे, त्याच ठिकाणी त्या कामगारांचं तक्रारचे निवारण होत नाही.
या पत्रकार परिषदेत सिद्धार्थ बोराडे, अशफाक शेख, शिवाजी कांबळे, एजाज शेख, रफिक हनगी, रियाज शेख उपस्थित होते.